G nine Marathi, आवाज जनसामान्यांचा.
इंदापूरच्या भिगवण येथील पुणे बाजूने आल्यानंतर नगरकडे जाताना भिगवण येथील बाह्य रस्त्याच्या कामात मोठा भ्रष्टाचार चाललेला दिसून येतोय. या ठिकाणी निकृष्ट दर्जाचे काम चालले असून इथे मात्र आंधळ धरतंय आणि कुत्रं पीठ खातंय अशी परिस्थिती झाली आहे. परंतु इंदापूरच्या भिगवण येथील रस्त्याचा निधी ठेकेदाराला स्वतःसाठी मिळाला आहे काय, असा प्रश्न येथील नागरिकांना पडलाय. भिगवण तालुका इंदापूर येथे पुण्याहून राशीन कर्जतकडे जाणाऱ्या बायपास रोडचे नवीन काम सुरू असून सदरचे काम हे पाच कोटी सोळा लाख रुपयांचे असून या कामाच्या साईड पट्टीवरती ठेकेदारांनी मुरमाऐवजी काळ्या मातीचा वापर केलेला दिसून येत होता. आज मात्र त्या ठिकाणी दगड टाकले आहेत. यामुळे होत असलेला रस्ता कोणासाठी चालू आहे हे मात्र न बोललेलं बरं. या ठिकाणी फक्त ठेकेदाराचे घर भरण्याचं काम सुरू असताना प्रशासन मात्र मूग गिळून बसलेलं पाहायला मिळतंय. याच कामाविषयी सार्वजनिक बांधकाम विभागाचे संबंधित अधिकारी यांना संपर्क साधला असता दगड काढायला सांगतो असे सांगण्यात आले. आता या ठेकेदारावर काय कारवाई होणार हे पाहावं लागणार आहे.
नमस्कार, G nine मराठीमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. आज आपण भिगवण तालुका इंदापूर येथील आज सलग दुसऱ्या दिवशी येथे आलो आहोत. या ठिकाणी आपण पाहत आहात या बाह्य रस्त्यावरती आज काल आपण दाखवलं होतं की या साईड पट्टीला माती टाकली आहे, या माती मुरमाऐवजी माती टाकली आहे असं आपण कालच्या बातमीत दाखवलं होतं. सर्व प्रेक्षकांनी त्याला भरभरून प्रतिसाद दिला, पण आज परिस्थिती वेगळी. या ठिकाणी आपण पाहत आहात की मुरमाऐवजी या ठिकाणी आता दगड टाकण्यात आलेले आहेत. हा आपण पाहत असतात एवढे मोठे दगड टाकण्यात आलेले आहेत. या ठेकेदाराचं नेमकं चाललंय तरी काय आणि अधिकारी नेमकं काय करत आहेत ह्या हा मात्र मोठा प्रश्न पडलेला आहे. या ठिकाणी काल माती टाकली, आज दगड टाकला. या साईड पट्टीला मुरमाऐवजी दगड टाकल्यात म्हणजे नेमकं आंधळं धरतंय आणि कुत्रं पीठ खाते अशी परिस्थिती झाली. मग यात मला सांगा, या हाकेच्या अंतरावर आज या ठिकाणी आपण पाहतात या हाकेच्या अंतरावर आज सार्वजनिक बांधकाम विभागाचं आज ऑफिस आहे, परंतु तरी देखील या अधिकाऱ्यांना या ठिकाणी दगड माती मुरुम काय बघायला वेळ नाही. म्हणजेच या सहा कोटी पंधरा लाख रुपयांचा पंधरा लाख रुपयाचा कसा उपयोग होतोय आणि या ठिकाणी फक्त आणि फक्त ठेकेदाराचं घर भरण्याचं काम चालू आहे एवढंच या ठिकाणी दिसत आहे. म्हणजे याला कामाचा दर्जा नाही, याला कामाचं काय घेणं देणं नाही, पण फक्त पैसे मिळाले पाहिजेत. अधिकाऱ्यांना बी चिरीमिरी दिल्याशिवाय अधिकारी सुद्धा गप्प बसणार नाही हे मात्र तितकंच खरं.
या ठिकाणी आपण या भिगवण तालुका इंदापूर येथील अ, बाह्य वळ- वळणाच्या रस्त्याचं काम चालू आहे. या रस्त्याचे आपण वेळोवेळी दररोज अपडेट देणार आहोत. या आपल्या प्रवाशांना, येथील स्थानिक ग्रामस्थांना दररोज अपडेट दिली जाईल. या ठिकाणी या कामाचा दर्जा कसा आहे हा आपण सर्वांना, सर्व प्रेक्षक, जी नाईनच्या प्रेक्षकांना दररोज दाखवला जाणार आहे. तुर्तास आपण थांबूया. जी नाईन मराठीसाठी कॅमेरामॅन सौरभ भोसलेसह मी बबनराव धायतोंडे, इंदापूर.